नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Crop Insurance Money Update 2024, पिक विमा कधी मिळणार पहा संपूर्ण सविस्तर अशी अपडेट काय आहे. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पीक विमा कधी मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पीक विमा कधी मिळणार पहा काय आहे update, Crop Insurance Money Update 2024. सध्याच्या काळात चर्चेचा असलेला विषय म्हणजे पीक विमा कधी मिळणार, दुष्काळी अनुदान कधी मिळणार या विषयाविषयी सध्या राज्यभरामध्ये चर्चा हे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. बऱ्याच भागामध्ये पैसे वितरणाचे काम देखील सुरू आहे. बघा पुढे, बऱ्याच शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा भरलेला आहे, परंतु त्यांना अद्याप देखील पात्रता अजूनही लाभ मिळालेला नाही. यामागचे कारण काय? बऱ्याच शेतकऱ्यांना 25% पीक विमा वितरण झालेला आहे, परंतु तेथील परिस्थितीचा आढावा घेता त्यांना अद्याप 75% पीक विमा मिळालेला नाही. पहा पुढे, प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत राज्यातील तसे देशभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ दिला जातो. बऱ्याच जणांनी तर्क देखील लावले होते की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यंदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात पीक विम्याचे वितरण केले जाईल, परंतु अद्याप देखील तसे घडले नाहीत. लोकसभा निवडणुकीचा कालावधी संपण्यासाठी अगदी काही दिवस शिल्लक आहेत. पुढील काही महिन्यात म्हणजे आता उद्या परवा अशा निवडणुका या ठिकाणी इलेक्शन संपणार आहे, एकूणच निकाल देखील लागणार आहे. शेतकऱ्यांना पीक विमा न देणे ही एक अडचणीची बाब ठरू शकते. जालना जिल्ह्यातील एका शेतकऱ्याने दिलेल्या माहितीच्या आधारे तेथे पीक विम्याचे वितरण झालेले आहेत. बघा, काहींना 16,500 रुपये विमा मिळाला तर काहींना 22,000 रुपये पीक विमा मिळालेला आहे. हा मिळालेला पीक विमा प्रति हेक्टरी आहे, तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकांच्या आधारे त्यांना 31,000 रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळालेला आहे. तर त्यातही बरेच शेतकरी अद्याप देखील पीक विमा वितरणाचे बाकी आहेत. बघा, मे महिन्यात बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण झालेले आहेत. साधारणतः 25 मे पासून राज्यातील बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वितरित झालेला आहे. तर अद्याप देखील बऱ्याच भागातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी पीक विमा कंपनीला विचारणा केली जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा वितरण झालेला आहे. देण्यात आलेल्या अंदाजानुसार 5 जून नंतर दुसऱ्या टप्प्यातील पीक विमाचे वितरणाची अपेक्षा आहे, अशी माहिती काही सूत्रांच्या आधारे या ठिकाणी समजलेली आहे.
बघा, एकूणच Crop Insurance Money Update 2024 एकूणच आत्ताच पाहिल्याप्रमाणे पीक विमा कधी मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.